हडपसर माळवाडी येथे अमरधामच्या समोर पोलीस ठाण्याच्या आरक्षित मोकळ्या जागेत बुधवारी सकाळी पावणे नऊच्या सुमारास अचानक आग लागून जप्त केलेली वाहने जळून खाक झाली. अग्निशामक दलाला कळवल्यानंतर तातडीने घटनास्थळी दाखल होत अवघ्या वीस मिनिटात आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. घटनेची अधिक माहिती अशी की, माळवाडी अमरधाम येथील पोलीस ठाण्यासाठीची आरक्षित मोकळी जागा आहे. या जागेवर जप्त करण्यात आलेली तसेच बेवारस वाहने लावली जातात. येथून जवळच लाकडाची वखार आहे. तसेच या जागेत कचरा टाकला जातो व उघड्यावरच नैसर्गिक विधीचा वापर वाढला आहे. बुधवारी सकाळी या ठिकाणी अचानक आग लागली. मोकळी जागा व कचरा असल्यामुळे आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. अग्निशामक दलाला कळताच जवानांनी तातडीने धाव घेत अवघ्या वीस मिनिटात आग आटोक्यात आणली. तोपर्यंत या आगीमध्ये तीन ऑटो रिक्षा व चार चारचाकी बेवारस वाहने जळून खाक झाली. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. ही कामगिरी हडपसर अग्निशामक केंद्र प्रमुख शिवाजी चव्हाण, फायरमन टिळेकर, चौरे, पवार, भंडारी, जगताप यांनी बजावली.